वेदोक्त मंत्रोच्चाराच्या निनादात पूर्णाहुतीने रविवारी सात दिवस चाललेल्या अतिरुद्र स्वाहाकाराची सांगता भक्तिमय वातावरणात झाली. श्री श्री बसवारूढ महास्वामीजी मठात विविध धार्मिक कार्यक्रम झाले. सकाळी मंगलमंत्र पठण, स्थापित देवता पूजा, अभिषेक, लघुन्यास पठण झाल्यानंतर शेकडो भाविकांच्या उपस्थितीत अतिरुद्र स्वाहाकाराची सांगता झाली. यानंतर साधू संतांचा तसेच मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष परमपूज्य हरिभक्तीपरायण श्री अक्षय महाराज भोसले, अखिल भाविक वारकरी मंडळाचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण श्री सुधाकर महाराज इंगळे, प्रधान आचार्य पंडित गोविंद शास्त्री जोशी, सिद्धारूढ मठाच्या श्रोबश्री सुशांता देवी, परमपूज्य श्रोब्रश्री जडेसिद्धेश्वर महास्वामीजी, शुभराई मठाच्या परमपूज्य शुभांगी माई बुवा, अखिल भारत पुरोहित संघमचे अध्यक्ष परमपूज्य श्री वेणुगोपाल जिल्हा पंतलू, मठाचे संस्थापक परमपूज्य श्रोबश्री ईश्वरानंद महास्वामीजी, मठाधिपती परमपूज्य श्रोबश्री शिवपुत्र महास्वामीजी, मुख्य यजमान ब्रिजमोहन फोपलिया, अदवनीचे आमदार गुमनुरू जयराम, पुणे एअरपोर्ट अथॉरिटीचे अधिकारी धानेश स्वामी, Solapur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप कोमल, पोलीस उपनिरीक्षक महेंद्र गाडवे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शिवसेना शहर प्रमुख शरणराज किंगनाळकर, स्वागताध्यक्ष विशाल बन्सल, स्वागत उपाध्यक्ष सतीश कुलकर्णी उपस्थित होते. याप्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोपलिया यांनी श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. रुद्रयंत्र, रुद्राक्ष माळ, शाल, पुष्पहार घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. मुंबई येथील उद्योजक सतीश कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केले. नागेश साळुंखे आणि गिरीश गोस्की यांनी सूत्रसंचालन केले. विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.